तर मी अभिषेक Aced Marathi या चॅनलकडून आहे आणि आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे अठरा एप्रिल रोजी आणि त्यातले कलाकार आपल्यासोबत आहेत. तर प्रथम मी तुम्हाला हे विचारतो की तुम्ही तुमच्या भूमिकेविषयी थोडंसं आणि ओव्हरऑल तुमचा एक्सपिरियन्स कसा होता याबद्दल सांगा.
अ, या चित्रपटामध्ये मी अ, संत नरहरी सोनारांची भूमिका करतो आहे आणि अ, मनापासून आभार मानायचे मला दिग्पालचे आहे, कारण की तो ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका आत्तापर्यंत मला देत आला आहे, त्याचा एक वेगळा अभ्यास, अ, एक वेगळी जबाबदारी अ, त्याच्याकडनं शिकायला मिळते, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, त्यांच्या मागची बॅकग्राऊंड शिकायला मिळते. सो त्याचे प मनापासून आभार. अ, एक वेगळा चित्रपट करण्याचं मला भाग्य मिळालं, त्याचंही अ, मला छान वाटतं, कारण की आत्ताही अ, दिग्पालबरोबर जे काही फिल्म्स केल्यात मी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या फिल्म्स केल्यात, ती एक वेगळी जबाबदारी होती आणि ही एक वेगळी जबाबदारी आहे. सो पेलताना थोडं टेन्शन आलं होतं, पण अ, म्हणताना आपलं दैव असेल तर आपलं अ, सगळ्या गोष्टी छानपैकी होतात. So thank you so much दिग्पालला, कारण त्या सगळ्या गोष्टी करून घेतल्यात आणि अ, लहानपणापासून आपल्या अ, मी ते गोष्टी पाहत आलो आहे. माझे आजी आजोबा अ, वाऱ्या करायचे, त्यांनी अराऊंड पन्नास वाऱ्या केलेल्या आहेत. सो आत्ताही ते गेल्यानंतर मी दहा वर्ष मी अ, त्याचा हातभार लावण्याचा मी प्रयत्न करतो. सो मला वाटतं की त्या पुण्याईमुळेच मला या चित्रपटामध्ये काम करण्याचं भाग्य मिळालं. So thank you so much. आणि अठरा एप्रिलला अ, हा चित्रपट सगळ्यांनी, सगळ्या कुटुंबाने एकत्र जाऊन पाहावा हे सगळ्यांना विनंती करतो.
अ, मी अ, मुक्ताईंची व्यक्तिरेखा साकारली आहे आणि ती मध्यवर्ती व्यक्तिरेखा आहे या चित्रपटातली. तर अ, मला असं वाटतं ना की मुक्ताई ही अशी व्यक्तिरेखा आहे ना की अ, माझ्यासारख्या सामान्य व्यक्तिमत्तेच्या अ, सामान्य बुद्धिमत्तेच्या मुलीनं त्यांना गवसणी घालणं ही खरंच फार अवघड गोष्ट आहे. पण अ, त्यांच्याविषयी आपल्याला आत्ता फक्त एक अ, ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण म्हणूनच आपल्याला माहिती असते. तर ह्या चित्रपटामार्फत की त्या कोण होत्या, त्यांचं स्वतंत्र कार्य काय होतं, त्यांनी काय काय केलेलं आहे, ते सुद्धा आपल्या पुढे येणार आहे. तर अ, त्या एकतर अ, मला असं वाटतं की तुम्ही हे चित्रपटात बघितलं तर ते जास्ती मजा येईल. म्हणजे मी स्वतः सांगेन मुक्ताई कशा होत्या च्या ऐवजी तुम्ही हे चित्रपटात बघितलं तर ती खूप एक वेगळी मजा येईल असं मला वाटतं.
मी निवृत्तीनाथांची भूमिका करतोय आणि निवृत्तीनाथ, मुक्ताई, जे संत ज्ञानेश्वर किंवा सोपानदेव हे सगळ्यांना माहिती आहेत आणि अ, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे की अठरा तारखेला हा कलरफुल चित्रपट येतोय. म्हणजे लहानपणी अ, आमच्या आईवडिलांनी आम्हाला दाखवलं होतं टी व्हीवर संत ज्ञानेश्वर किंवा अ, मुक्ताई किंवा श्यामची आई असे चित्रपट. आत्ता पाल पालकांना जागृती करण्याची निर्म अ, गरज आहे, कारण आपल्या मुलांना हे दाखवण्याची गरज आहे. मुलांना माहिती आहेत ना माहिती हे हा भाग वेगळा आहे, पण अ, पालकांनी हा विडा उचलला पाहिजे की आपल्या पाल्याला हे दाखवणं, जसं आमच्या आईवडिलांनी उचलला होता. तर आज ट्रेलर लॉन्च आहे, सो त्या स त्या संदर्भात सांगेन की ट्रेलर बघून मी प्रचंड भावूक आणि ब्लँक झालेलो आहे आणि सिनेमाची आतुरतेने मी पुन्हा एकदा वाट बघतोय. लहानपणी पाहिलेला ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा आणि आत्ता पाहणार आहे मी कलरफुल सिनेमा. स्वतःला पाहणार ही वेग वेगळी गोष्ट, पण हा दैवी सिनेमा माझ्या वाट्याला येतोय, हे यासाठी मी जास्त एक्सायटेड आहे.
तर मला मुक्ताईला हा प्रश्न विचारायचा आहे की अ, हे कॅरेक्टर किंवा ही भूमिका साकारणं एक प्रकारची जबाबदारी आहे, तर हे साकारताना कुठल्या चॅलेंजेसना सामोरं जावं लागलं का किंवा असे काही स्पेशल एफर्ट्स तू घेतलेस का या ही भूमिका साकारताना?
डेफिनेटली घेतले. म्हणजे खरं तर ही व्यक्तिरेखा साकारणं हेच खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्यात पहिलाच चित्रपट आणि तोही मुक्ताईंचा आणि मला मुक्ताईंचीच व्यक्तिरेखा साकारायचं भाग्य लागलं. त्यामुळे मला असं वाटतं की अम, ते सगळंच एकंदरीत खूप मोठं होतं आणि चॅलेंजिंग होतं. तर त्यासाठी अर्थात दिग्पाल दादा होताच. सोपं करून सांगायला खूप अवघड गोष्टी होत्या, त्या सोपं करून सांगायला दिग्पाल दादा तर होताच. मग अ, आम्ही खूप वाचनं केली. त्याच्यानंतर आमचे गुरु अ, शामराव जोशी यांच्याकडे आमचा वर्कशॉप झाला आमच्या चौघांचंही. नंतर आम्ही अ, सतत इम्प्रोव्हायझेशन्स करायचो. आम्ही स्वरलिपीचा खूप अभ्यास केला, म्हणजे अगदी ऱ्हस्व दीर्घ कसं बोलायचं काय सगळं, सगळ्याच खूप छोट्या छोट्या गोष्टींचा आम्ही अभ्यास केला आणि या सगळ्यातनं अनेक आख्यायिका आम्ही वाचल्या आणि या सगळ्यातनं मग एक छोटंसं काहीतरी जे आपल्यासाठी अवघड आहे, पण मग दादांनी काही गोष्टी सोप्या करून सांगितल्या, ते करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो असं मला वाटतं.
तर ट्रेलर आता सगळ्यांच्या भेटीला आलेलाच आहे, तर मला असं विचारायचं आहे की पर्सनल व्यक्तिमत्वावर अशी कोणती गोष्ट अ, या गोष्टीचा परिणाम झाला?
प्रभाव पडण्याचं म्हणाला तर आपण कामाच्या निमित्ताने किंवा आपण जे काही बिझनेस करत असो किंवा या चित्रपटच्या या क्षेत्रात आहोत तर आपण स्वतःला विसरून जातो की आपण कोण आहोत. सो मला ट्रेलर बघताना असं वाटलं की अरे आपण काय करतोय, म्हणजे आपल्या म्हणजे सुख म्हणजे काय असतं, देवाचं नाव घेण्याचं, जे देवाचं नाव घेतलं की जे सुख मिळतं ते खरं सुख असतं. सो मला ते जाणवलं, अक्षरशः माझे डोळे डोळे पाणावले होते आणि मला जाणवलं की देवाचं गजर करणं किंवा देवाचं नाव घेणं हेच आयुष्यात एकच लिखित आहे आणि ते आपण करायला हवं.
सेम प्रश्न.
आता पेशन्सची वेळ झालेली आहे तीस सेकंद पण नाही, तीन ते चार सेकंद. तीन ते चार सेकंदात आपण लगेच स्किप मारायला सुरुवात करतो किंवा अपेक्षांचं ओझं असतं किंवा एखाद्याला आपण गृहीत धरतो, त्याच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि मग त्या पूर्ण झाल्यानंतर त्यावर फ्रस्ट्रेट होतो. आणि ह्या गोष्टी पाहिल्यानंतर आपले संत परंपरा किंवा आपलं आपली परंपरा ज्या जुन्या लोकांनी ठेवलेल्या आहेत त्या पा वाचल्यानंतर एक गोष्ट मात्र लक्षात येते की त्यांच्या वेळी त्यांच्या त्यांच्याबरोबर जे काही प्रसंग घडले ते आपण व्हिज्युअलसुद्धा करू शकत नाही, आपल्याला ते उघड्या डोळ्यांनी पाहवतसुद्धा नाहीत. आणि त्यावेळी त्यांनी ठेवलेले पेशन्स आणि त्यातनं केलेलं लिखाण किंवा त्यातनं दिलेलं आपल्याला साहित्य हे किती वेगळ्या लेवलचं आहे. किमान नखाची सर जरी आपल्याला थोडीशी विठ्ठलाच्या कृपेने आम्हाला मिळाली सगळ्यांना तर खूप पुढे जाण्याची वाट आम्हाला मोकळी होईल आणि तो हा चित्रपट नक्कीच प्रत्येकाला करू देईल.
तर आत्ता आपण ट्रेलर लॉन्चिंगच्या सोहळ्याला होतो आणि ॲज अ व्ह्युअर म्हणून अ, मी एक असं सांगू शकतो की ज्यावेळेला बघत होतो आम्ही तो ट्रेलर, अक्षरशः पहिल्यापासून अंगावर काटा आला आणि ही गोष्ट म्हणजे मी सांगू शकत नाही ती भावना काय होती माझ्यासाठी. अभी तो पुरा पिक्चर बाकी आहे, त्यामुळे अठरा एप्रिल रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. तुम्ही स- सर्वांना सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहायचा आहे तुम्ही सर्वांनी आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.